जय हिंद मित्रांनो. तर आज आपल्याला काय बघायचं आहे, तर मित्रांनो आजपासून एक आपण नवीन सिरीज चालू करतोय. म्हणजे काय की आपण काय करायचं आहे की आज आपण पूर्ण भरतीबद्दल विश्लेषण करायचं आहे. म्हणजे कशाबद्दल, तर आता भरतीचे अर्ज सुटले होते, अर्ज भरलेले आहेत, आता ग्राउंडची तारीखसुद्धा आलेली आहे. तर आता सगळ्यांना हा प्रश्न पडलेला असेल की ग्राउंडला आणि पेपरला नक्की किती स्कोअर असला पाहिजे आणि किती स्कोअर असला तर चांगला असेल. तर मित्रांनो काय बघायचं आता आपल्याला, ग्राउंडला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ग्राउंडला पन्नास मार्काचे यावेळेस ग्राउंड आहे. हे मागच्या वेळेस पण पन्नास मार्काचं होतं. शंभर मार्काच्या ग्राउंडमध्ये बदल करून आता पन्नास मार्काचं ग्राउंड केलेलं आहे. तर त्यामध्ये काय काय आहे, तर त्यामध्ये पुरुष आणि महिला, पुरुष आणि महिला पन्नास मार्काचंच ग्राउंड आहे. इव्हेंट पण प्रत्येकाला तीन तीनच आहेत, म्हणजे पुरुष आणि महिला यांच्यासाठी इव्हेंट जे आहेत ते तीनच आहेत. फक्त बदल एवढाच आहे की जेंट्स जे पुरुष आहेत त्यांच्यासाठी सोळाशे मीटर आहे आणि महिलांसाठी आठशे मीटर आहे. आणि यामध्ये धावणे सोळाशे मीटर, धावणे सोळाशे मीटर वीस मार्क आहेत. धावणे शंभर मीटर, शंभर मीटरला वी पंधरा मार्क आहेत. त्याचबरोबर जे गोळाफेक आहे, गोळाफेक याला पंधरा मार्क आहेत. म्हणजे वीस पंधरा पंधरा असं पुरुषांसाठी पन्नास मार्काचं ग्राउंड आहे. तर महिलांसाठी सेम असंच आहे, आठशे मीटर वीस मार्क, शंभर मीटरला पंधरा मार्क आणि गोळाफेक पंधरा मार्क, असं पन्नास मार्काचं ग्राउंड आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, बऱ्याच जणांनी मला हा प्रश्न विचारला होता की सर ग्राउंडला किती मार्क पडले तर माझ्यासाठी चांगलं राहील, कोणत्या जिल्ह्यात किती मेरिट लागू शकतं, ग्राउंडला किती क्वालिफाय होऊ शकतं, असे बरेच प्रश्न विचारतात. तर मित्रांनो कुठल्याही जिल्ह्यात तुम्ही भरतीला उतरला असेल तर तिथं कॉम्पिटिशन हे शंभर टक्के असणार आहे. असं कुठलाच जिल्हा नाही की तिथं कॉम्पिटिशन नाही असं नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा, ग्राउंडचे मार्क हे हक्काचे मार्क असतात. कारण तुम्हाला माहिती आहे की वीस मार्क आपल्याला सोळाशे मीटरला फिक्स असतात, शंभर मीटरला पंधरा मार्क, गोळाफेकला पंधरा मार्क. तर आपल्याला काय करायचं आहे, तर सोळाशे मीटरला मित्रांनो तुम्हाला वीस पैकी वीस पैकी सोळाशे मीटरला तुम्हाला कमीत कमी कमीत कमी अठरा मार्क हे घेतलेच पाहिजेत. अठरा मार्क इथं. त्याचबरोबर शंभर मीटरला मी म्हणतो शंभर मीटरला प्रत्येकाला हे परफेक्ट टायमिंग तुम्हाला देता येणार नाही. साडे अकरा पॉईंट तीस से सेकंदात तुम्हाला कंप्लीट करायचं असतं. तर ठीक आहे, तुम्हाला जर ते नाही जमत असलं तरी पण आपल्याला पंधरापैकी कमीत कमी तेरा मार्काचं आपल्याला शंभर मीटर हे द्यायचंच आहे. इथं किती आलं, तेरा मार्क. त्याचबरोबर गोळाफेक जे आहे, गोळाफेकला मित्रांनो तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क घ्यायलाच पाहिजेत. गोळाफेक हा असा इव्हेंट आहे की बऱ्याच जणांना जातो, बऱ्याच जणांना जात नाही, परंतु मित्रांनो हक्काचे मार्क आहेत, यामध्ये घालवू नका. इथं तुम्हाला काय करायचं आहे, पंधरा मार्क हे फिक्स घ्यायचेच आहेत. आता यांची टोटल आपल्याला करून बघूयात आपण. तर आठ आणि पाच आठ आणि पाच बारा का तेरा, आठ आणि पाच तेरा आणि तीन सोळा, एक दोन तीन चार, म्हणजे तुम्हाला पन्नास पैकी सेहेचाळीस मार्क, पन्नास पैकी सेहेचाळीस मार्क हे घ्यायचेच आहेत. पन्नास पैकी सेहेचाळीस मार्क हे तुम्हाला घ्यायचेच आहेत. त्याचबरोबर हे झालं पुरुषांसाठी. आता महिलांसाठी, महिलांसाठी महिलांना देखील कॉम्पिटिशन हे हळूहळू खूप वाढत आहे. म्हणजे पुरुषांपेक्षा महिलांना कॉम्पिटिशन हे कमी असतं, पण तरी महिलांच्या वर्गामध्ये महिलांना कॉम्पिटिशन हे चांगलंच आहे. तर तुम्ही जेवढे जास्त मार्क घेता येईल तेवढे घ्यायचे आहेत. म्हणजे तुमच्यासाठी आठशे मीटर आहे, आठशे मीटरला तुम्ही जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. गोळाफेक असेल, गोळाफेकमध्ये पण आपल्याला पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे आहेत. तर आता इथं सेहेचाळीस मार्क झालेले आहे, सेचा-, सेहेचाळीस मार्काची टोटल हे मित्रांनो तुम्ही ग्राउंडसाठी जी जर सेहेचाळीस मार्क घेतला म्हणजे पंचेचाळीस प्लस, हे कुठल्याही जिल्ह्यात तुम्ही भरतीला उतरला तर पंचेचाळीस प्लस ज्या वि-, विद्यार्थ्याला, ज्या मुलाला मार्क पडणार आहेत तो खूप चांगला स्कोअर असेल आणि कॉम्पिटिशन देखील तुमचं इतरांना असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शंभर मार्काचा पेपर आहे, शंभर मार्काचा पेपर आहे, त्यात वर्ग, अ, कस-, चार गटात, अ, तुमचे शंभर मार्क डिवाइड केलेले आहेत, म्हणजे अभ्यासक्रम सांगितलेला आहे. मराठी व्याकरणला पंचवीस मार्क, त्याचबरोबर गणित असेल गणिताला पंचवीस मार्क, बुद्धिमत्ता आहे बुद्धिमत्ताला पंचवीस मार्क, आणि सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान म्हणजे चालू घडामोडी, चालू, चालू घडामोडीला तुम्हाला पंचवीस मार्क आहेत. पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जो अभ्यासक्रम दिलेला आहे ह्या चार गटात पंचवीस पंचवीस पंचवीसचा, याच्यासाठी तुम्हाला नव्वद मिनिटाचा टाइम मिळतो, म्हणजेच दीड तासाचा. पण एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही कुठेही उतरला तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या चार गटामध्ये किंवा ह्या चार वर्गवारीमध्येच प्रश्न पडतात असं अजिबात होत नाही. कुठल्या जिल्ह्यामध्ये गणित जास्त पडतात, कुठल्या जिल्ह्यामध्ये चालू घडामोडी जास्त पडतात, कुठल्या जिल्ह्यामध्ये बुद्धिमत्ता जास्त असते. तर मित्रांनो हा, अ, महत्त्वाचा पॉईंट आहे की सगळ्यात महत्त्वाची ट्रिक सांगतो तुम्हाला काय करायचं की तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरला असेल तर उदाहरणार्थ सांगलीमध्ये तुम्ही फॉर्म भरला आहे तर सांगलीमध्ये मागच्या दोन ते तीन भरत्याचं रेकॉर्ड आपल्याला चेक करायचा आहे किंवा चालू जे एस पी आहेत या जिल्ह्याचे चालू एस पी आहेत ते पहिल्या कुठल्या जिल्ह्याला होते आणि त्यांनी घेतलेला पेपर यामध्ये कोणत्या सब्जेक्टवरती जास्त फोकस दिलेला आहे तर कसं असतं, कुठल्या कुठल्या म्हणजे कसं असतं, एक एक जे एस पी असतात त्यांचा आवडता विषय गणित असू शकतो, बुद्धिमत्ता असू शकतो किंवा चालू घडामोडी असू शकतो. हा एक पॉईंट आहे, तो एक आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आणि पंचवीस पंचवीस जे मार्क जे वर्गवारी केलेले आहेत त्यातच प्रश्न पडतील असं अजिबात नाही, कमी जास्त कमी जास्त होऊ शकतात. तर यामध्ये काय करायचं आहे मित्रांनो, यामध्ये आपल्याला शंभर पैकी तुम्हाला शंभर पैकी एक लक्षात ठेवा, शंभर पैकी तुम्हाला जास्तीत जास्त पंच्याण्णव मार्क कसे घेता येईल, जास्तीत जास्त पंच्याण्णव मार्क तुम्हाला कसे घेता येईल हे बघायचं आहे. तर ग्राउंडची जी टोटल आहे ती आहे सेहेचाळीस. त्याचबरोबर आपण गृहीत धरूया की बाबा तुम्हाला पेपरला पंच्याण्णव मार्क पडलेत, पंच्याण्णव मार्क तुम्हाला पडलेले आहेत. तर आता ह्यांची बेरीज जर आपण केली तर ह्यांची बेरीज किती होते, एकशे एक्केचाळीस. यांची बेरीज ही एकशे एक्केचाळीस होते. तर मित्रांनो एकशे एक्केचाळीस जो स्कोर आहे तो सगळ्यात बेस्ट आहे. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात भरतीला उतरलात तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. आता बरेच जण म्हणतील की सर एकशे पंच्याण्णव मार्क पेपरला पडणार नाही, तर कॅटेगरी वाईज तुम्ही आता कुठल्या कास्टमध्ये असाल तर थोडेसे एक दोन मार्क त्यामध्ये कमी येऊ शकतात. म्हणजे एकशे एक्केचाळीस, आता तुम्ही का ओबीसीमध्ये असेल तर दोन मार्क कमी करा, दोन मार्क तुम्हाला थोडंसं कमी कास्टचं ॲडव्हान्टेज तुम्हाला मिळून जातं. त्यामध्ये बाकीचे जे कॅटेगरी आहेत त्याच्याप्रमाणे एक एक दोन मार्क तुम्हाला कमी पडू कमी पडले तर ठीक आहे, तुम्ही त्यामध्ये बसू शकता. पण लक्षात ठेवा एकशे एक्केचाळीस राहू दे, पण एकशे चाळीस प्लस तुमचं स्कोर जर असेल तर तुम्ही कुठल्याही भरतीला कुठल्याही जिल्ह्यात उतरला असेल तर तुम्ही लिस्टमध्ये तुमचं नाव शंभर टक्के असू शकतं. ह्याच्यापेक्षा जास्त मेरिट कुठंच लागणार नाही. एकशे चाळीस प्लस ज्यांना मार्क पडलेले आहेत ते या भरतीमध्ये नक्कीच क्वालिफाय होतील. मग तुम्ही पुण्यात उतरा, मुंबईत उतरा, नाहीतर कुठेही उतरा, तुम्हाला एकशे चाळीस प्लस जर स्कोर तुमचा असेल तर शंभर टक्के तुम्हाला वर्दी घेण्यापासून मिळवण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तर एकच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ग्राउंडला आपल्याला पंचेचाळीसपेक्षा जास्त मार्क पाडायचे आहेत आणि पेपरला आपल्याला पंच्याण्णवच्या आसपास मार्क पाडायचे आहेत. पंच्याण्णवपेक्षा जास्त पाडलं तर खूपच चांगलं आहे आणि पंच्याण्णवपर्यंत तर कमीत कमी तुम्हाला मार्क हे पाडायचे आहेत. आपल्याला हेच बघायचं होतं की बाबा ग्राउंड प्लस पेपर याचा दीडशेपैकी स्कोर किती असला पाहिजे, तर दीडशेपैकी आपल्याला एकशे चाळीस प्लस प्लस स्कोअर हा असला पाहिजे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन जे होतं ते स थोडक्यात मी सांगितलेलं आहे की आता एकशे चाळीस प्लस पडतील असं काही नाही आहे. एकशे पस्तीस प्लस ज्यांना मार्क पडतील आणि ते कास्टमध्ये असतील तर त्यांचेही चान्सेस असू शकतात. भरतीचा स्कोअर हा चांगला कोणता, आपल्याला फक्त एवढं बघायचं आहे की बाबा तुम्ही दीडशेपैकी एवढे एवढे मार्क पडले तर तुम्ही निवांत राहू शकता. तो जो स्कोअर आहे तो आहे एकशे चाळीस. त्यामुळे ग्राउंडचे जे पन्नास मार्क आहेत ते हक्काचे मार्क आहेत. एवढंच लक्षात ठेवा की ग्राउंडचे मार्क हक्काचे आहेत. कुठल्या इव्हेंटला किती मार्क पडणार हे तुम्हाला माहीत असतं, पण जे पेपरचे मार्क आहेत त्यामध्ये खालीवर होऊ शकतं, त्यामुळे ते मार्क थोडेफार पुढे मागे होऊ शकतात. पण ग्राउंडचे मार्क हक्काचे मार्क आहेत, त्यामध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी पाडण्याचंच पाहिजे. तर दीडशेपैकी एकशे चाळीस प्लस ज्यांचा स्कोअर असेल तो खूप चांगला असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर खाली कमेंट करून नक्की सांगा.